आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
3200 रुपये, 33, 34, 3500 रुपये, 36, 37, 3800 रुपये, 39, 4000, 51, 41, 4200 रुपये, 43, 4400 रुपये, 45, 4600 रुपये, 47, 4800 रुपये, 51, 5000 रुपये, 5100, 5200, 5300, 5400, 5500, 5600, 5700, 5800, 59, 6000 रुपये,
3900, 4100, 4300 करा, 4500 करा, 4700 करा, 5000 करा, 5200 करा, 5500 करा, 5700 करा, 6000 रुपये करायचे,
10,
6010, 6020, 6051,
20, 21,
600, 200,
6100 रुपये, 6200 रुपये,
51 करा,
300,
6300 रुपये, 6400 रुपये,
400 करा,
6 500 आपले डबल एस करा.
6500 रुपये, 6500 रुपये आर्यस.
तर घ्या 2000,
2500 घ्यायचे,
बोला 3000 रुपये, 3100, 3200 रुपये, 33,
3100, 3300,
3300,
3400 रुपये, 3500
3500,
3500 करा,
रुपये, 36, 3700 रुपये, 3800
3600,
3800 करा,
रुपये, 39, 4000 रुपये, 4051, 4100, 51, 4200, 51, 4300,
51, 4300,
51,
4400, 4500, 4600, 4700, 51, 4800, 49, 5000
या 4500 पुरे.
5000 रुपये करा,
रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये आर्यस.
देऊन टाका. तर घ्या एकदा 2500 रुपये.
बोला 2500 रुपये,
51,
51, 2800 करा,
2600, 2700 रुपये, 2800, 2900 रुपये,
3000,
3000,
3000 रुपये, 3010,
10 करा,
20,
20, 30, 40,
50,
50,
50, 60, 70, 75.
नाही 3100,
3100 मांडा बघा,
बघत किती?
3100,
ए बीट बघत बरं काय.
3100 देऊन टाका.
3100 रुपये, 3100 रुपये भगत.
काय
1500 रुपये,
1600,
51,
1600 रुपये, 1700, 1800, 1900,
1700, 2000,
2000 करा,
2000, 2051, 2100,
2200,
51,
51, 61, 71, 2200,
2300,
51,
51, 2300,
2300, 51,
51, 2400 करा, 30, 11 करू मांडा,
51, 2400, 2400,
51,
पावर करा 2500 पुरे, 2500 करा,
51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, पुरे 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये भगत.
900 रुपये,
900 रुपये, 51 रुपये,
51,
1000 घ्या,
61 रुपये, 1000 रुपये, 1000, 11, 51, 1100, 11,
1100, 1200,
51, 61, 10,
51, 61, 71, 81, 1200, 1250,
1250,
60,
60, 70, 75, 1300,
1300 करा,
1351,
1351, 61, 71, 81, 1400,
61, 1400 करा,
51,
1451.
61,
बघा गोटी बघा, 50 ग्रॅम, 100 ग्रॅम.
घ्या
1451, 61, 71, 81, 1500 रुपये, 1510, 20, 30, 40, 1550, 60, 70, 75, 1600 रुपये, 1600, 1610 रुपये, 1620 रुपये, 1630 रुपये, 1640 रुपये, 1650, 1660, 1670, 1675, 1680, 1685,
85.
90 करा.
1690, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये SK. बोला.
1000 रुपये.
बोला खरडा.
1000 रुपये घ्या.
1100.
1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये. हा? 1900 आहे ना, 1910, 20, 30, 40, 1950 रुपये, 1950 रुपये SK.
700 रुपये घ्या, 700.
700 रुपये.
51.
800 रुपये, 51 रुपये, 900, 10, 20, 30, 40, 950, 960, 70, 75, 1000, 51, 61, 71, 81, 1100, 11, 51, 61, 71, 81, 1200, 10, 20, 30, 40, 1250, 1260, 1270, 1275, 80, 85, 1300 रुपये, 1310, 20, 30, 40, 50,
10. 20, 50, 1200. 75, 1300. 50 करा.
60.
60, 1370, 1400 रुपये, 1400 रुपये SK.
70 करा.
3300, 3500, 3600, 3800, 39, 4000 रुपये, 41, 4200, 43, 4400, 45, 4600, 47, 3800, 4900, 5000 रुपये, 5100, 5200, 5300, 5400, 5500, 5600, 5700, 5800, 59, 6000, 6051, 61, 71, 6100, 6200, 6300, 6500, 6600, 6700, 6800, 6900, 7000 रुपये, 7000 रुपये, 7000 रुपये गणेश.
जरा या पुढं.
2500, 900.
2500 रुपये.
2500 रुपये, 2600 रुपये, 51 रुपये, 2700,
करा 2700.
2800 करा.
51, 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300,
3000 झाले. 3100 करा.
3300.
करा 35.
3400, 3500, 3600, 3700,
करा.
3800,
3800, 3900, 4000,
करा. 4000 करा.
41, 42,
4100, 4200,
42.
43, 44,
4300, 4400,
करा 45.
45, 46, 47, 8, 49.
4500, 4600, 47, 4800, पुरे.
5000.
पुरे 5000 रुपये.
100 ल्यावर.
तुमचं कुठं वार चाललंय?
5100 रुपये, 5100 रुपये गणेश.
मालाचं मोल करा.
करतोय ना बरं.
काय?
शेटचं पीठ बरं घ्या ना बरोबर.
बोला.
घ्या 1500 रुपये.
बोला.
1600.
1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000
1700 घ्या. 1900 करा.
2100, 2200,
51, 2100, 51, 2200 भगत
2200 करा.
2300, 2300,
2300 करा.
पुढे या.
2300,
2300, 51, 2400, 51, 2500, 51, 2600, 51, 2700,
51, 51, 51 करा. 51 करा.
2800,
2800 करा.
51, 2800, 2900,
2900,
3000 रुपये करा.
3000 रुपये, 3051,
51, 61,
3100 करा.
3100 रुपये, 51 रुपये,
51, 3200.
रुपये म्हणा.
3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये गणेश.
शेट घ्या एकदा.
बोला.
1200 रुपये घ्या.
बोला.
1500 रुपये, 1600
1500 आले.
1500 झाले.
रुपये, 1700 रुपये,
1700,
51,
2000 रुपये, 2000, 2100,
2100, 2200,
51, 51, 51.
51, 2200, 51, 2300, 51, 2400, 51, 2500, 51, 2600, 11, 51, 61,
करा बोरे 25.
2700.
71, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये NT.
2700 रुपये करा.
बोला गोटी गोटी गोटी.
चला, 1200, 1200, 1500,
1200 रुपये, 51, 1500 रुपये,
51,
1600
51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 1600,
करा. 51,
10,
1600, 11, 51,
1700,
61,
61, 71, 81, 1700, 1751,
51, 61,
61,
61, 71, 81,
1800,
1800,
1800 रुपये, 1810,
10,
20, 50.
20, 30, 40, 1850 रुपये, 1850, 1850 रुपये NT.
50 द्या. करा भगत, या पुढं भगत.
चला पगार.
बोला.
शेट घ्या 551,
551, 600,
600,
700,
11, 51, 700,
51, 51,
800, 900, 1000,
51, 800, 51, 900, 1000,
1000, 10,
10, 51, 1200,
51, 1100, 11, 51, 61, 71, 1200,
61,
1250, 60,
1250, 60, 70, 75,
60,
1300.
1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये डबल एस.
1300 रुपये.
या.
बोला.
900,
1000 रुपये, 1000, 1100, 51, 1200,
1100, 1200, 1300,
51,
51, 1300,
1400,
51,
51, 1400,
1500,
51 करा.
51, 1500,
1600,
51.
51, 1600, 1650, 60, 70, 75, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये SK.
1650, 60, 10. SK.
700 रुपये.
700.
बोला.
700.
700 रुपये.
800.
51 रुपये, 800.
51.
10, 51, 900.
51.
951.
61.
1000 रुपये.
51.
1011, 51.
61.
61, 71, 81, 1100.
51.
11 51.
61.
61, 71, 81, 1200.
10.
1210.
20.
20, 30, 40.
50.
1250.
60.
60, 70, 75.
या 1300.
1300 रुपये करा.
1300 रुपये, 1300 रुपये. बोला शुक्रवार.
या 1551.
1551 रुपये, 1600 रुपये,
1600 करा.
51.
1700 रुपये, 1800 रुपये,
51 करा.
1900.
1900 रुपये, 2000 रुपये,
2000 रुपये करायचे आपले.
10.
2010, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 2100, 51,
20. 50. 2100. 51. 2200.
61, 51, 51 करा.
2200, 2300, 51, 2400, 2500 रुपये, 51 रुपये, 2600, 11 51, 61,
51 करा. 51 करा. 51 करा.
2700.
71, 81, 2700 रुपये, 2751,
51.
2800 करा.
2851, 51,
51.
29,
2900, 3000 रुपये, 3051, 61,
3000. 51. 61.
3100 करा.
71, 81, 3100 रुपये,
करा 32 करा.
51.
3151 रुपये, 3200
3200.
3200 करा.
रुपये, 3200 रुपये SW.
MT करा, MT.
बोला. 1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 51, 1200, 1251,
1100. 51. 51.
61,
61, 71, 81, 1300, 1351,
51.
61,
1400, 1500, 51, 1600,
51.
51,
51, 1700, 1751, 1800, 51,
51. 51.
51 करा.
1900, 2000 रुपये,
51.
10, 20, 50,
2010, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 2100 रुपये, 2151, 61, 71, 81, 2200, 2211,
करा. 51. 61. करा. 51.
21,
21 51,
61.
61,
61, 71, 81,
2300.
2300,
2300, 2311, 21 51, 61, 71, 81, 2400, 2410, 20,
51. 51. 61. 2400. 10.
20, 50,
30, 40, 50, 60, 70, 75, 2500 रुपये, 2500 रुपये NT.
या 2500.
बोला.
1000 रुपये.
1000 रुपये, 51,
51.
61,
1100 रुपये, 1200 रुपये, 1251,
51.
61,
61, 71, 81, 1300, 10 51, 1400 रुपये, 1451 रुपये,
1400. 51. 51.
61,
61, 71 रुपये, 81 रुपये, 1500,
51.
10,
1551,
61.
61,
61, 71, 1600, 1651,
51.
61,
61, 71, 81, 1700, 1710, 20, 30, 40, 1750, 60, 70, 75, 1800, 1810, 1851, 61, 71, 81, 1900,
1700. 20. 50. करा. 10. 20. 61. 10.
10,
1910, 20, 30, 40,
20.
50,
50.
50, 60, 70, 75, 2000
लिहा.
2000 रुपये.
रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये NT. बोला.
हा.
मला बघून घ्या. 700 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 800, 810, 20, 30, 40, 850, 60, 70, 75, 900, 910, 1000 रुपये, 1011, 21, 51, 61, 71, 1100, 11, 51, 1200, 51, 1300, 51, 1400, 51, 1500, 1510, 51, 61, 71, 1600, 1610, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 75, 1700 रुपये, 1710, 1751, 61, 71, 81, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये NT. बोला.
600 रुपये.
600 रुपये, 51, 700, 51, 800, 900, 1000 रुपये, 1011, 51, 61, 71, 1100, 11, 51, 61, 71, 1200, 1200 रुपये, 1200, 10, 20, 30, 40, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये NT.
10, 400 रुपये.
400 रुपये, 51, 500, 10, 51, 600, 11, 51, 700 रुपये, 51, 800 रुपये, 51, 61, 71, 900, 900 रुपये, 910,
51 करा जायचं.
951 रुपये, 951 रुपये NT. 800 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 71, 81, 1100, 11, 51, 1200, 1251, 1300, 1300, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये SK.
500 रुपये.
500 रुपये, 51, 600, 11, 51, 61, 71, 700, 711, 51, 61, 71, 800, 851, 900, 1000 रुपये, 1000 रुपये NT.